नू म वि मराठी शाळेत पहिल्या दिवशी नवागतांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी विशेष सजावट करण्यात आली होती.
कोणी उल्हासानं पाऊल टाकत होतं तर कोणी रडत पालकांना निरोप देत होतं. विशेष उपक्रमात यावर्षी शिक्षक वृंदांचंही शाळेच्या मुख्याध्यापिकांनी औक्षण करून पुष्प, पेन देऊन स्वागत केलं. माझे शाळेतील पहिले पाऊल या उपक्रमानुसार इयत्ता पहिलीतील प्रत्येक मुलांच्या पावलांचे कागदावर ठसे घेण्यात आले. प्रवेशोत्सव आणि मोफत पाठ्यपुस्तक वितरण सोहळा या कार्यक्रमाची सुरुवात सौ दीपा कुलकर्णी यांच्या स्वागत गीतानं करण्यात आली. प्रवेशोत्सव गीत श्रीमती कोथमीर यांनी गायलं. प्रमुख अतिथी कुमारी वैष्णवी रामचंद्र गायकवाड, सहाय्यक कार्यकारी अधिकारी सोलापूर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. मुख्याध्यापिका श्रीमती वर्षा जेधे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. दरम्यान प्रमुख पाहुण्यांसह पालक संघ उपाध्यक्ष, माता पालक संघ उपाध्यक्ष, व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांचाही मुख्याध्यापिका वर्षा जेधे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यानंतर इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मोफत पाठ्यपुस्तकांबरोबरच पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान यावेळी कुमारी वैष्णवी रामचंद्र गायकवाड यांनी आपले विचार व्यक्त करून आत्मविश्वासानं प्रत्येकानं शिक्षण घ्यावं असं सांगून आपण देखील या या शाळेची माजी विद्यार्थिनी आहोत असं सांगितलं आणि काही क्षणासाठी त्या भावूक झाल्या. आपल्या यशाचं श्रेय हे त्यांनी नू म वि शाळेला देतानाच खूप शिका आणि मोठ्या पदावर जा असं आवाहन विद्यार्थ्यांना केलं. सौ कनकी यांनी आभार मानले. पाहुण्यांचा परिचय सौ स्मिता माळवतकर यांनी दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ सुवर्णा अळसंदे यांनी केलं तर आभार सौ कनकी यांनी मानले.